श्वास मोजावे तसे तास मोजतोय, तुझ्या येण्याची बाप्पा आम्ही आतुरतेने वाट पाहतोय. आमचे सर्व ग्राहक, सर्व हितचिंतक, मित्र परिवार, गणेश भक्त आणि सर्व गणेशोत्सव मंडळांना पूनम ज्वेलर्सच्या वतीने गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सरकारमान्य हॉलमार्क H U I D सोन्याचे दागिने होलसेलमध्ये. खास गणेशोत्सवाच्या निमित्ताने श्री गणेशाचे दागिने, गणेश मूर्ती, मुकुट, मोदक, जास्वंदी फूल, हार, नारळ, दुर्वा, नागिनीची पाने, सुपारी, झालर, कान, उंदीर, चांदीमध्ये केवड्याचे पान, दुर्वाहार, ताट, एवढंच काय तर त्रिशूळ, कडी, फुले, पळी, ताम्हण, वाट्या आणि फुलपात्र, निरंजन, घंटी, समई व इतर पूजा साहित्य उपलब्ध. आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी सोन्या चांदीचे व आवश्यक असलेले पूजेचे साहित्य खरेदी करण्यासाठी आजच खाली दिलेल्या पत्त्यावर भेट द्या. आमचा पत्ता Poonam Gold and Silver Designers Company Private Limited, Sarai Peth, Junnar, जिल्हा पुणे. मोबाईल शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याऐंशी नव्याण्णव अकरा आणि शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याऐंशी अकरा नव्याण्णव. प्रोप्रायटर मधुकर पांडुरंग काजळे आणि पूनम डायमंड ज्वेलर्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नारायणगाव. मोबाईल शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याऐंशी नव्याण्णव अकरा आणि त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तेचाळीस एक्केचाळीस चौसष्ट. प्रोप्रायटर पूनम मधुकर काजळे.